नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
ठिकाणी एका मनोरुग्ण व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब यांच्या जे संविधान आहे ते संविधान फोडण्याचा प्रयत्न केला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या मनोरुग्णाला कडक सार कारवाई झाली पाहिजे. असे अनेक महाराष्ट्रामध्ये नवीन मनोरुग्ण होत आहेत. त्यांना डॉक्टर बाबासाहेबांनी जे लिहिलेली घटना आहे त्या लोकांना मान्य नाही असं ह्यातनं वाटतंय. असे कित्येक मनोरुग्ण लपलेले आहेत. पण हे आपण बघतो की सहा महिने वर्षाला असं एखादा मनोरुग्ण तयार होतो आणि सरकार मात्र ते मनोरुग्ण असं जाहीर करतात. तर असे किती मनोरुग्ण महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये आहेत हे पाहिलं पाहिजे. संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे, त्या संविधानावर आपला देश चालतोय. त्यामुळे संविधान बचाव देश बचाव, संविधानावरच हा देश चालतो. त्यामुळे आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आता एक निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना आणि जे असे मनोरुग्ण आहेत अशांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. ह्या कांड करण्यामागं, संविधान आपटण्याच्या मागं जो खरा मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंडला देखील हुडकून काढावं आणि ज्या महाराष्ट्रभर जे लोकांनी ह्या ठिकाणी संविधानचा अवमान झाला, ज्या ज्या लोकांनी हे निदर्शन केलेत अशा लोकांवरही काय गुन्हे सरकार दाखल करत आहे ते देखील सरकारने गुन्हे मागे घ्यावेत.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.